महाजन शेनोळे असे एक काटा कुस्ती होणार. नंबर 4 पैलवान अविराज चव्हाण जिंते, चालू शेडला धूमधडाका चाललेला पैलवान लढणारा आदित्य पाटील हांडे पाटील तालीम सांगली अशी कुस्ती होणार. नंबर 5 साठी सुदर्शन जाधव एनपे राजमूर्ती रेटर अशी कुस्ती होणार. नंबर 3 ची कुस्ती विश्वजित जयसिंग कांबळे पाटील एनपे यांच्यातर्फे पुरस्कृत केलेल्या कोयना बँक शाखा प्रमुख आकुर्डी जिल्हा पुणे. 4 नंबरची कुस्ती कैलासवासी रामचंद्र काळू मुट्टल यांचे स्मरणार्थ श्री रामेश्वर काशीनाथ मुट्टल व श्री गणेश नारायण मुट्टल यांनी पुरस्कृत केलेल्या कुस्त्या. त्याचबरोबर 5 नंबरची कुस्ती मान्य श्री अनिल पाटील सर मासोली, मुख्याध्यापक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरबशी यांच्या वतीने पुरस्कृत केलेल्या कुस्त्या. अशा अनेक काटा कुस्त्यांचा थरार आजच्या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं आज एका ठिकाणी या ठिकाणी सर्व कुस्ती शौकीनांना पाहायला मिळणारा. यात्रा कमिटीचं वाजत गाजत आगमन झालेला, प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते मैदानाचा उद्घाटन सोहळा समोरच्या बाजूला संपन्न होणारा. माननीय मोहन पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, नानासाहेब पाटील कुस्ती संघटनेचे पदाधिकारी. आज आता कुस्ती मैदानाच्या निमित्तानं उपस्थित झाले एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान संभाजी कळसे, ज्यांनी न्यू गाजवले, या कराड तालुक्याचं सातारा जिल्ह्याचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात केला, असे पैलवान संभाजी कळसे या तुम्हाला दिलं तर माय घालवाले.
ब्लर दिसतो.
आज निमित्तानं उपस्थित झाले, आपले या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे. त्याचबरोबर धोंडेवाडी उपस्थित झालेले पैलवान सचिन जाधव, सचिन भोसले, आपले या ठिकाणी हे कुस्ती मैदान सहर्ष असं स्वागत करीत आहे. त्याचबरोबर
माईक माईक बघा.
कॉर्डलेस माईक कुणाला असेल तर आणून द्या प्लीज. कॉर्डलेस माईक कुणाकडे असेल तर आणून द्या, त्याची गरज आहे. आपले आजच्या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं कासार शेंडा उपस्थित झाले छत्रपती संभाजीराजे कुस्ती संकुलाचे कोच माननीय पैलवान भगवान यादव कासार शेंडे, माजी ग्रामपंचायत सदस्य कासार शेंडे, आपलं या ठिकाणी हे कुस्ती मैदान सहर्ष असं स्वागत करीत आहे. प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते ताबडतोब तयार करून आकारावरती चला. 28 नंबर पण सर्वांना पुकारा. उदयराज यादव कासार शेंडे, समर्थ आरके कोळे, सम्राट थोरात कालवडे, रुद्र पवार कासार शेंडे, रणवीर शिंगाडे शेनोले, तन्मय महिरे कासार शेंडे, शिवराज भोसले धोंडेवाडे, राजवीर चव्हाण जिंती, सुयश गावडे
आणि आजच्या या कुस्ती मैदानाचा भव्य असं उद्घाटन समारंभ थोड्याच वेळात संपन्न होत आहे. गावातील प्रतिष्ठित सन्माननीय श्री तानाजी पांडुरंग पाटील, उपाध्यक्ष पतसंस्था, धनंजय ज्ञानदेव पाटील घनसोली, वसंत केशव पाटील, रोहन बाबा नमस्कार. गावामध्ये दोन्ही वसंत या ठिकाणी घेतलेले आहेत. शंकर विठ्ठल सावंत, रमेश आनंदा शेवाळे, गुरुदत्त बोरवेल पुन्हा. तसेच आजच्या या कार्यक्रमामध्ये हनुमान पूजन सन्माननीय महादेव परशुराम पाटील, माजी सरपंच भुरभुशी आणि गणपत आनंद देवळे व शंकर बापू पाटील आणि त्यांच्या समवेत पंच म्हणून हनुमान बाळासाहेब पाटील हे या ठिकाणी पूजन करण्यासाठी जातील.
प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे, आपण आखाड्यावरती या. आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते आजच्या या मैदानाचा उद्घाटन सोहळा समोरच्या बाजूला संपन्न होतोय.